जूनला सकाळी आठ वाजतापासून सातारा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी याची मतमोजणी चालू होणार आहे. त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबळ लागतो आहे त्या सर्वाची एक ट्रेनिंग आपण ऑलरेडी एकोणतीसच्या दरम्यान केलेली आहे. आज आता सर्व जे मतमोजणी आपले मनुष्यबळ आहे त्या सर्वाचा ट्रेनिंग आता सुद्धा चालू आहे. रँडमायझेशन पहिला आणि दुसरा झालेला आहे. दुसरा रँडमायझेशन आज सकाळी आठ वाजता झाला होता. त्याच्यामध्ये कुठले अधिकारी, कुठले कर्मचारी कोणती असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीची मतमोजणी करणार ते या रँडमायझेशनमध्ये आपलं माहिती समोर आलेली आहे. उद्या सकाळी पाच वाजता थर्ड रँडमायझेशन होईल आणि त्याच्यामध्ये कुठली मनुष्यबळाला कोणता टेबल मिळेल ते त्या रँडमायझेशनच्या नंतर कळेल. सकाळी आठ वाजता आपण आज पहिल्या पहिले पोस्टल बॅलेटची काउंटिंग चालू करणार, त्याच्यामध्ये ई टी बी पी एसची स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ई व्ही एम मशीनचे जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत. अंदाजित एक राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला आठ तास ते पंचवीस पैंतीस मिनिट लागतात आणि त्याच्याच नंतरचे जे राऊंड असतात ते पंधरा ते वीस मिनिटामध्ये काउंट होतात, जर सर्व गोष्टी व्यवस्थित चालली तर, कोणी आक्षेप घेतला नाही तर. तर असा जवळपास साडेसहा तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला, कुठल्याही कुठल्या प्रकारची अडचण नाही आली, तर तशी परिस्थितीमध्ये आपण साडेसहा ते सात तासाच्या आत आपलं काउंटिंग जे आहे ते संपवू शकतो. त्याच्यामध्ये जे पोस्टल बॅलेट जे आहे ते ई व्ही एमच्या लास्ट राऊंडच्या अगोदर संपले पाहिजे, तर तसेही आपण ॲडिशनल मनुष्यबळ ठेवलेले आहे. टेबल्सबद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी चौदा टेबल्स आहेत. आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत. ई टी बी पी एससाठी वीस टेबल्स आहे. प्रत्येक टेबलवर ऑन अन ॲव्हरेज आपण अडीचशे ते तीनशे एक स्कॅनिंग करणार आहोत. त्याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी निहाय वीस टेबल ठेवलेली आहे. ऑन अन ॲव्हरेज आपले अठरा ते एकोणीस राऊंड असणार. काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सोळा राऊंड असणार जसं की कोरेगाव, आणि काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे तेवीसपर्यंत राऊंड जातील, जसं की सातारा आणि वाई, तिथे आपले पोलिंग स्टेशन जे आहे ते साडेचारशेच्या दरम्यान आहे, तर तिथे तेवीस राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी सोळा राऊंड. ऑन अन ॲव्हरेज आपण अठरा ते एकोणीस राऊंड करणार आहोत. हा सर्व तयारी आहे. सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेटसोबत सर्वांसोबत मीटिंग झालेली आहे, त्यांनाही सर्व माहिती दिलेली आहे की काय पद्धतीने ट्रेनिंग होणार. तर त्याचे जे काउंटिंग एजंट्स आहेत त्या सर्वांनाही त्याचे जे आयडेंटिटी कार्ड आहे ते उपलब्ध करून करून देण्यात आलेले आहे. त्याचं जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार तेही माहिती त्या लोकांना सांगण्यात आलेली आहे. शेवटी आम्ही आणखीन एक सांगू इच्छितो की सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस व्ही व्ही पॅट रँडमली सिलेक्ट करणार चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होते आणि त्याची व्हेरिफिकेशन केला जाईल की व्ही व्ही पॅटमध्ये आणि ई व्ही एममध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही. ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी व्ही व्ही पॅटची, ते प्रत्येक केसिंग आहे आपण पाच करतो तर आपले पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीमध्ये ते तीस असणार. ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट.